Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंजाब येथील लुधियाना येथे अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय मेळावा संपन्न झालाय. या भव्य मेळाव्यास पंजाब येथील शेकडो गलाई बांधव मोठ्या एकजुटीने उपस्थित राहिलेत. या राष्ट्रीय मेळाव्यामध्ये संघटनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत देखील बदल करण्यात आलेत. त्यानुसार संघटनेच्या राष्ट्रीय संरक्षकपदी चंडीगड येथील गणेश शेठ इनामदार यांची निवड करण्यात आली आहे. तर पंजाब राज्याच्या अध्यक्षपदी सचिन शेठ पाटील तसेच महासचिवपदी अंकुश शेठ ढोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील आणि महासचिव शंकर शेठ पवार यांनी या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मोठी जबाबदारी दिली आहे. तर आगामी आठ मे रोजी दिल्ली येथे देशभरातील सर्व गलाई बांधवांच्या भव्य मेळाव्याची घोषणा देखील यावेळी करण्यात आली आहे. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर देशातील हजारो गलाई बांधव दिल्ली येथे उपस्थित राहणार आहेत. पंजाब येथील लुधियाना येथे अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लुधियाना येथील प्रतिष्ठित उद्योजक सचिन शेठ पाटील आणि सतीश शेठ साखरे यांच्यासह सहकाऱ्यांनी या भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या भव्य मेळाव्यास पंजाब येथील शेकडो गलाई बांधवांनी मोठ्या एकजुटीने उपस्थित राहून आपली ताकद दाखवली. या राष्ट्रीय मेळाव्यामध्ये संघटनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत देखील बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार संघटनेच्या राष्ट्रीय संरक्षकपदी चंडीगड येथील गणेश शेठ इनामदार यांची निवड करण्यात आली आहे. तर पंजाब राज्याच्या अध्यक्षपदी सचिन शेठ पाटील तसेच महासचिवपदी अंकुश शेठ ढोले यांची नियुक्ती करण्यात आली.
संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील आणि महासचिव शंकर शेठ पवार यांनी या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मोठी जबाबदारी दिली. तर आगामी आठ मे रोजी दिल्ली येथे देशभरातील सर्व गलाई बांधवांच्या भव्य मेळाव्याची घोषणा देखील यावेळी करण्यात आली आहे. दिल्ली येथील भव्य मेळाव्यात गलाई व्यावसायिकांवर येणाऱ्या अडचणींना मात देण्यासाठी केंद्र सरकारशी मदत घेण्यासह महत्त्वपूर्ण मुद्द्यावर सविस्तर चर्चा होणार आहे. त्यामुळे या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर देशातील हजारो गलाई बांधव दिल्ली येथे उपस्थित राहणार आहेत. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.